नमस्कार, MASHAL नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण तलवाडा ग्रामपंचायत अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इमारत ही अ, गळती होत आहे, गळून पूर्णपणे पाणीमय झालेली आहे. आपण याच्या अगोदर ही बातमी लावलेली आहे, परंतु याच्याकडं पाहिजे दखल घेत नाही. त्याचबरोबर आपण अ, यांचे प- विक्रमगड प पंचायत समितीचे सभापती कनोजा साहेब यांना पण इथे आणलेलं आहे. त्यानंतर बी डी ओ आहे यांना पण सांगितले आहे आणि कोकाटे रावसाहेब म्हणून आहे यांना पण सातत्याने आपण फोन करण्याचा प्रयत्न करतो, ही परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करतोय. इथे पूर्णपणे आपण बघू शकताय, ह्या ठिकाणी पूर्णपणे पाणी अ, साचलेलं आहे, पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. याच्याकडे पाहिजे कोणी लक्ष देत नाही. आपण वारंवार शासन प्रशासनाला अ, जाब विचारतोय, हे ग- पाण्याची गळती का थांबत नाही याचा जो सातत्याने आपण विचार करतोय, परंतु आपल्याला पण ते दुमाजत नाही आहे. डॉक्टर पण त्रस्त झालेले आहे, इथे जे टा स्टाफ आहे जेवढं तो पण सगळं त्रस्त झालेलं आहे या पाण्यामुळं. जे पेशंट येणारे आहेत हे पण कुठेतरी अ, त्यांना पण पाहिजे अशी सुविधा भेटत नाही, कारण का बेड आहे, खाट आहे, पूर्णपणे वल्ली झालेली आहे. इथे मेडिसिन किंवा का- कागदपत्र किंवा इथे त्यांचे जे काय आहेत वस्तू हे पूर्णपणे भिजलेले आहेत. आपण सातत्याने याचे आ, पाठपुरावा करून अ, सांगण्याचा प्रयत्न करतोय, परंतु याच्याकडे पाहिजेचं लक्ष देत नाही. माननीय अ, जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रकाशजी निकम, त्याचबरोबर ते तिथले स सी ओ किंवा त्याच आरोग्य विभागाचे कर्मचारी किंवा बांधकाम विभागाचे कर्मचारी याच्याकडे पाहिजे लक्ष देईल का? ही मोठी जी बाब आहे बघण्याची, याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. ही कुठेतरी लवकरात लवकर, आता गेले चार महिने झालेत, ह्या चार महिने उठूनही पाण्याची व्यवस्था थांबण्याची ही केलेली नाही आहे. ही कुठेतरी व्यवस्था तर तत्काळ थांबण्यात यावी यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.
टाकायचे मला लगेच.
तुझी व्हिडिओ काढू.
तुझेच काढायचे. पूर्ण काढ हो, पूर्ण माझी काढ.
त्यामध्ये आमचे पीएचसी ला आहे काम.
लगेच लगेच टाकून देतो.
व्हिडिओ पाठव सरकारले. काय हालत आमची पीएचसी
लगेच युट्यूबला टाकायची कधी ना, युट्यूबला टाकायची.
नाही, तिकडे टाकले लगेच. आमची पीएचसी कशी हे आपल्या व्हिडिओ टाकून टाकू. तलवाडा पीएचसी कशी हालत आहे ना.
ते रुमाला पण जमतात हे नाही तिकडे. मीडियावाल्याला फोन कर, हे बरं वाटलं.
आहे ना.
नाही काय बाकी काय काय?
वाचतो आहे ना.
हो.